चिपळूणचा नाग्या पण आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय. नमस्कार, काय नाव आपलं?
श्रेयस सावर्डेकर.
आज नाग्या घेऊन आलाय?
हो.
चिपळूणवरून आला लांब. किती बघतो इथून? किती आहे इथून चिपळूण?
इथून 250च्या आसपास.
फायनल झालेलं इथं नाग्याला?
हो.
कुठं झाले तो?
चिपळूण गटातच.
तिकडे जा.
हो, आपल्या कोकणात झालेलं आहे.
आज कसं काय नियोजन असेल नाग्याचं?
आज नियोजन लागलं म्हटलं, मोठ्या मैदानाचं आहे म्हटलं, बघूया बैल कसा खेळतोय ते बघण्यासाठी आलो.
तुम्हाला जवळ असेल हे मैदान तसं.
आपल्याला 200च्या आसपास असणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल पण आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झाला बा.
तिकडे पण टेम्पो बांधायचे मॅट त्यांची इथं. ऐक ऐक, तिकडे टेम्पो बांधा इकडे.
पहिलवान सचिन चव्हाण वायकी 8181 यांचा सिकंदर आजच्या वडगाव मैदानात दाखल झाला बा. वडगाव हवेली मैदानात दोन्ही पण नंदी दाखल झाले त्यांचे. पहिलवान सचिन चव्हाण वायकी 8181 यांचा मोठ्या मैदानात मोठ्या वस्तात रायफल पण मैदानात दाखल झाले बा. वडगाव हवेली मैदानामध्ये कसं आहे. बावधनचा लक्ष आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बा. नमस्कार.
नमस्कार.
लक्ष आणला आज?
हो, लक्ष.
पुन्हा एकदा गुलाबात मालकाला ठेवायला लागला लक्ष आहे ना?
हो, मालकाचं स्वप्न पूर्ण करायला लागलं परत एकदा.
काय झालं होतं मध्ये?
मध्ये जरा बैलाला पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे बैल जरा बसून ठेवलेला.
आज कसं नियोजन असेल वा लक्षात?
आज शेटलाच माहिती नाही.
त्यांनीच केलंय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
लाडका कॉकटेलचे फॅन म्हणजे गाडीवर त्यांनी कशी बनवली. आज कॉकटेल असणार आहे ना मैदान?
ते काय यायलाच लागलं.
कुठे पण मैदान असू द्या, तुम्ही गाडीहून असता काय मग कॉकटेलसाठी?
जिथं कॉकटेल जाईन तिथं मी येतो.
कारण तुम्हाला पुण्याला, खाली सांगलीला जिथे कॉकटेल दिसेल तिथे तुम्ही असता कायम.
मग आदल्या दिवशीच मी चौकशी करतो कॉकटेल येणार आहे का. जिथं येणार आहे म्हणून तिथं त्याच्या अगोदर, कॉकटेल जायच्या अगोदर मी तिथं हजर असतो.
कॉकटेल होती तुमचा लय जीव आहे.
हो, पहिल्यापासून.
कारण कायम, कारण अनेक वेळा बघितले बाबा कुठं ते सीमेला कुठं ते हे झालं, गुलाला नाही भेटला की तुम्ही थोडं दुःखी असता.
नाही, आता तो थोडंफार नाराज होतो, पण एवढं काय वाटत नाही की आज जर गुलाल नसला तरी उद्या आपल्याला गुलाल भेटण अशी अपेक्षा असते ना. नाराज एक कॉकटेल करत नाही. आज नाही तर उद्या गुलाल आपल्याला 100%
त्या दिवशी एक नंबर केला होता का मैदानात तुम्ही?
हो हो ना.
कसा आनंद होता?
हो, लय आनंद वाटला आणि त्यातले त्याचं सर्जा संकट होता आणि सर्जाला सुद्धा गुलाल भेटला, बरंच दिवसातून भेटला असं मला वाटलं. त्यामुळं आणि चांगलं पळाली गाडी दोन्ही पण.
एवढ्या लांब तुम्ही गाडीवरून जाता कधी पण, कुठे पण असो तर.
हो, कुठं पण गाडीवरच फक्त, कारण का गाडीच खास मी कॉकटेलसाठी बनवली.
आपलं आज कुणाला घेऊन आलाय?
जीव पवार. शंकर.
शंकर. कोणत्या गावचा हो?
जालना.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
2 दिवस झाले.
2 दिवस झाले.
हो.
पहिलंच मैदान आहे का इकडे?
पहिला मैदान.
लांब घेतलंय मोठे मैदान. कोणत्या खांदी पोहतो?
उजवी खांदी.
उजवी खांदे. म्हणजे इकडे मैदानात आलाच नाही तो त्याच्या पहिले?
नाही.
पहिलंच मैदान.
पहिला मैदान.
आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन.
चांगलंच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
अर्जुन पण मैदानात दाखल झाल्या बघा. छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल. आदतमध्ये काय गाजवलेलं आहे अर्जुन. झाल आदतमध्ये मोठमोठ्या बैलासनी ओपनच्या मैदानात पाहायला.